राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा सदस्यत्वाचा राजीनामा कर्जत जामखेडची राष्ट्रवादी म्हणजे बारामती ॲग्रो कामगारासारखा राळेभात यांचा आरोप दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब यांच्या प्रेरणेनं आम्ही कॅबिनेट मंत्र्याला पराभूत करून रोहित पवार यांना आमदार म्हणून निवडून आणले पण गेल्या साडेचार वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष न ठेवता बारामती ॲग्रो लिमिटेड कामगारासारखी पक्षाची अवस्था केली असा आरोप कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी करून आमदार रोहित पवार यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला पुढील पंधरा दिवस मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यानंतर दोनच दिवसात पक्षप्रवेश निश्चित करू महायुतीने संधी मिळाली तर विधानसभा लढवू असे मत प्राध्यापक मधुकर राळेबात यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका जाहीर केली राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेबात यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला रामराम ठोकला यावेळी माजी नगरसेवक मोहन पवार दिगंबर चव्हाण अमित जाधव राष्ट्रवादी खर्डा शहराध्यक्ष महालिंग कोरे राष्ट्रवादी कार्यकर्ते राजेंद्र वारे आदी उपस्थित होते हा बा तुम्ही अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरदचंद्र पवार गटाला सूडचिट्टी देण्याचं कारण आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या वरती विश्वास ठेवून या पक्षामध्ये मी प्रवेश केलेला होता त्याच्या अगोदर मी गेले तीस वर्ष शिवसेनेचं काम केलेलं परंतु शिवसेनेत माझं थोडा जमलं नाही आणि म्हणून मी शरदचंद्रजी साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं वातावरण निर्माण करण्याचा फार मोठा प्रयत्न केला आणि मागच्या इलेक्शनला या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आणि आमच्या सर्व सैनिकांनी मोठा प्रयत्न करून त्यांना या ठिकाणी निवडून आणलं होतं आणि या तालुक्यातला भूमिपुत्र असलेला माजी मंत्री असलेल्या किंवा कॅबिनेट मंत्र्याला पाडून रोहितदादा पवार यांना आम्ही निवडून आणलो परंतु रोहितदादा पवार यांचं कार्यकर्त्याशी जे वागणं आहे ते मला पसंत पडलं नाही म्हणून मी या पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतला खरं तर या भागामध्ये भाजपने पंचवीस वर्ष राज्य केले आणि त्यांना बाजूला सरकून या ठिकाणी माननीय आमदार पवार यांना आपण निवडून आणलो त्या माग कार्यकर्त्यांचं पाठबळ होतं लोकांचं कष्ट होतं आणि राम शिंदे ओपन झाल्यानंतर आमदार झाल्यानंतर मी दहा वर्षे त्यांच्या विरुद्ध संघर्ष केला तर आणि या ठिकाणी त्यांचा विरोध जिवंत ठेवला होता आणि तो जिवंत ठेवलेला विरोध सगळा रोहित पवार यांच्या पाठीशी लावून आपण त्यांना निवडून आण परंतु त्यांचं तो जे वागणं आहे त्यांचे जी वागण्याची पद्धत आहे ते कार्यकर्ता हा त्यांचा खाजगी नोकर आहे अशा पद्धतीने ते आणि म्हणून त्यांचं मी पाठीशी राहायचं नाही असं मी ठरवलं आणि त्यांना सोडून देण्याचा निर्णय घेतला अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगता येतील ज्यामध्ये त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे तो कार्यकर्ता मारण्यासारखी पद्धत आहे कार्यकर्ता जीवन राहिला नाही पाहिजे अशा पद्धतीने अगदी काल परवा त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यात असं सांगितलं की मी कार्यकर्त्याचा नाही स्वाभिमानी कार्यकर्ता मेळावा म्हणून हेडिंग टाकून त्या का ठिकाणी कार्यकर्ते जमा केले आणि तिथं सांगितलं मी कार्यकर्त्यासाठी आमदार नाही मी नेत्यासाठी आमदार कुठल्याही पक्षाचा ह्या लोकशाहीमध्ये राजकारण करत असताना कार्यकर्ता हा पाया असतो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा पाया आणि हा पायाच त्यांना मान्य नाही आणि त्यामुळे जर पाया मान्य नसेल तर या माणसाबरोबर काम करणं आपल्याला शक्य नाही त्यांचं काम करण्याची पद्धत चुकीची आहे आणि म्हणून त्यांच्यापासून आपण फारकत घेतो आता तुमची पुढची भूमिका काय मी आता आज या पक्षाला फारकत घेतो आणि या पक्षातून बाहेर पडल्यानंतर माझे ग्रामीण भागात कार्यकर्ते माझे शहरात कार्यकर्ते माझे गोरगरीब कार्यकर्ते सामान्य माणसं माझे कार्यकर्ते की जे मोबाईलसुद्धा वापरत नाहीत असे माझे कार्यकर्ते त्या पर्यंत पुढच्या दहा पंधरा दिवसात जाणार मी दहा बारा पंधरा तारखेपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणार त्यांना विचारणार आपण काय करायचं आणि जे जे कार्यकर्ते म्हणतील तशा पद्धतीने वेगळं उभं राहायचं कुठल्या एखाद्या पक्षाला सहकार्य करायचं किंवा एखाद्या पक्षात जायचं याचा निर्णय नंतर घेतला येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही उमेदवारी करणार का एखाद्या पक्षाकडून चान्स मिळाला तर मी उमेदवारी करणार आहे अपक्ष उमेदवारी करणार नाही तुम्ही आधी जसं म्हटलात की मी शिवसैनिक होतो तर मग पुन्हा घर वापसी होईल का तशी ही जागा शिवसेनेला नाही आणि शिवसेनेचे दोन भाग झाले मी बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने शिवसेनेचा परंतु विचार फुटले आणि शिवसेनेमध्ये दोन भाग झाले शिवसेना या तालुक्यात एक नंबरचा पक्ष आमच्यामुळं होता किंवा माझ्या कुटुंबात आमचे बंधू शिवसेना तालुका प्रमुख होते मीही शिवसेना तालुका प्रमुख होतो मीही शिवसेनेचा जिल्हा उपप्रमुख होता आणि शिवसेनेचे बरीचशी पदं या तालुक्यातले शिवसेनेकडे होते त्यावेळेस शिवसेना एक नंबरला होता परंतु शिवसेनेचा आणि माझ्या त्यावेळेचे का आमचे प्रमुख भाऊ कोरगावकर यांच्यात माझा एक मत झालं नाही आणि त्यांचे आमचे विवाद झाले आणि त्यातून मी फारकत घेतली आबा तुम्ही दोन हजार नऊची निवडणूक लढवली स्थानिकांनी तुम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिला आता ही बी निवडणूक दोन हजार चोवीसची त्या पद्धतीने स्थानिकाला लोक स्वीकारतील म्हणून तुम्ही या पद्धतीने तिथं उमेदवारी करण्याचे विचारात हा स्थानिकांना प्रेफरन्स प्रत्येक माणूस देतात परंतु दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला आम्हीच राम शिंदेंना विरोध करून रोहित पवारांना या मतदारसंघात रोडच केलं होतं किंवा त्यांना पुढं आणलं होतं खरं तर स्थानिक म्हणून लोकांना आता परत माणूस हवा आहे असं वाटायला कारण कधीही आमदार लोकांना मिळत नाही आमदारांना कधी ना फोन केला तर तो उचलला जात नाही आणि मग लोकांना असं वाटतं की स्थानिक माणूस असला त्याच्यापर्यंत कमीत कमी आपल्याला जाता येतं मी दोन हजार नऊला इलेक्शन लढवलं होतं स्थानिक म्हणून आणि रोज लोकात मिसळत होतो म्हणून मला लोकांनी या जामखेड तालुक्यात सव्वीस हजार आणि कर्जत मधुकर राळेबात आमदार रोहित पवार म्हणतात कर्जत जामखेडचा विकास केला फक्त प्रशासकीय इमारती बांधल्या म्हणजे विकास नव्हे दवाखाने बांधले पण डॉक्टर नाही पंचायत समिती इमारत झाली पण मोठ्या प्रमाणावर विहीर आणि रोजगार हमी योजना कामात भ्रष्टाचार झाला कर्जत जामखेड मतदारसंघात अनेक आणि अडचणींचा सामना सामान्य माणसाला करावा लागत आहे आमदार पवार पक्षातील कार्यकर्त्यांना कसलीही किंमत देत नाही त्याचबरोबर मित्रपक्ष शिवसेना आणि काँग्रेस पक्षाला कसलीही किंमत देत नाही त्यामुळे सर्वजण नाराज आहेत कार्यकर्त्यांनी बारामती ॲग्रोचे कर्मचारी समजतात अनेकांना दम देतात ज्यांनी पक्षासाठी आयुष्यभर काम केलं त्यांना कसली किंमत देत नाही हुकुमशाह पद्धतीने वागतात सन दोन हजार चोवीसची ची विधानसभा निवडणूक स्थानिक विरुद्ध बाहेरचा अशीच होईल आमदार रोहित पवार यांच्या विरोधात स्थानिक सर्व नेते एकत्र राहणार आहेत पैसे आणि साहित्य वाटून आमदार होता येत नाही हे पवारांनी लक्षात ठेवावं असं त्यांचा काय मनमानी कारभार आहे किंवा काय असं काय वाचता कार्यकर्त्यांना कार्यकर्ता हा देश त्यांच्यापासून मान्य नाही ने जे कार्यकर्ते आहेत ते खाली राहिले पाहिजेत नवीन एखादा माणूस तयार करायचा आणि त्याला पुढं करण्याचं त्यांचं काम चालू असतं की जे सामान्य कार्यकर्त्यांना पचत नाही आणि कार्यकर्त्यांनी एखादा फोन केला तर कार्यकर्त्याचा जर फोनच उचलला जात नाही तर कार्यकर्त्यांनी गाढणं कुठं मारायचं बोलायचं कुठं एखाद्या अधिकाऱ्याच्या ठिकाणी जर तर त्यांच्याकडे एक पाच पन्नास पी येतं पी एनला फोन करायचा पी एनने पुढच्याला करायचा त्यांनी पुढच्याही करायचा आणि तोपर्यंत जे काम आहे ते राहून जातं अशी कार्यपद्धती एकदम चुकीची कार्यपद्धती वाटते याही कार्यपद्धती काय कुठं बाकीकडे काय पाहायला मिळत नाही आणि म्हणून त्यांच्यापासून राहण्यापेक्षा त्यांच्यापासून लांब राहिलेलं काल मला एक रोहित दादाच्या नावाने हातावरती मोठं गोंधून घेतलेलं आहे दोन फूट गोंधून घेतलं इथपासून इथपर्यंत छातीवर त्यांनी गोंधून घेतले तो कार्यकर्ता त्यांच्या नावाने काल रडत होता की माझ्या वडिलाला नगरला दवाखान्यात नेतो म्हणले मला दवाखान्यातून इथून दवाखान्यातून बाहेर काढायला हवलं ऑक्सिजनची मी ॲम्ब्युलन्स केली नगरला नेलं पण नगरला त्यांनी जिथं सांगितलं होतं तिथं ॲडमिट करून घेतलं नाही ऑक्सिजनच्या ॲम्ब्युलन्समधला ऑक्सिजन आपला माझ्या वडिलाला ऑक्सिजन मिळलं नाही त्यांना मरावं लागलं काल रडत होता मागच्या आठवड्यातली पण ही परिस्थिती त्यांची निर्माण आणि मग हिथून नेहायला लावलं आणि का पेशंट ॲडमिट झालं नाही पेशंटच्या घरचे दवाखान्या पुढे राहतात वर गरिबाला माहिती नसतं की कसं दवाखान्यात ॲडमिट आणि न ॲडमिट झाल्यामुळं त्या पेशंटला मरावं लागेल म्हणजे अशा पद्धतीने कार्यकर्ते आठ दिवसापूर्वी त्यांनी अनेक बोर्ड लावले होते सुपारी आणि सुपारी तर तर अनेक आणि आज आज जे बोर्ड लागले ते जे काही छत्र्या पावसाळ्यात उगवतात तर त्या पद्धतीचे बोर्ड लावले हे का सुपारी भाज हा काय त्यांचा काय फारस हे मला सांगता येत नाही किंवा पावसाळ्यातल्या छत्र्या आज त्यांनी बोर्ड असं तुम्ही मत आहे मी काय पाहिलं नाही पण माझं असं म्हणणं आहे की रोहित पवारांनी या मतदारसंघाचा अभ्यास केला नाही असं राजकीयदृष्ट्या अभ्यास केला नाही या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की पंधरा वर्ष लोखंडे निवडून आले त्यांच्या विरोधात एकच उमेदवार असायचा तेवढेच लढत ते ते व्हायचे त्याच्यात निवडून यायचे दहा वर्ष राम शिंदे निवडून आले पहिल्या इलेक्शनला दोन हजार नऊच्या तेरा ते जण उभा राहिले प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य उभा राहिला त्यावेळेस काय कुणी कुणाची सुपारी वगैरे घेतली नव्हती ज्यांनी त्यांनी स्वतःला आज होऊन आजवण्याचा प्रयत्न केला आजवण्याचा प्रयत्न केला आणि ते इलेक्शन झालं दोन हजार चौदाचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला चार पक्षाचे चार उमेदवार होते कुठेही कुणाचाही सुपारी घ्यायला तिथंही नव्हतं आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला परत दोनच उमेदवार होते म्हणजे गेल्या पस्तीस वर्षाचा विचार केला ते तर सुपारी घेऊन कोणी उभा राहिला तर आम्हाला दिसत नाही मग आता त्यांना कदाचित त्यांनी रामशिंदेला पाडायसाठी काही लोकांना सुपाऱ्या दिल्या काय कोण असतो हे तर आम्हाला सांगता यायचं नाही नाही तुम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणूक लढणार लढणार याच्यावर ठाम आहात था। नाही मी आज अगोदरच सांगितलं की मी लढल ह्याची गॅरंटी नाही मी लढवीन याची गॅरंटी मी अपक्ष उभा राहणार पण मी काही पक्षांना तिकीट मागणार ते अगदी पहिल्यांदा राष्ट्रवादीला तिकीट मागितलं की मागच्या महिन्यामध्ये मी राजा जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांना तिकीट मागितलं नंतर प्रांताध्यक्षाकडे गेलो की आम्हाला तिकीट द्या मग ते सांगितलं की आम्ही तिकीट तुम्हाला देण्याच्या ह्याच्यात नाही तुम्ही दुसऱ्या पक्षाला तिकीट मागाल मी अपक्ष उमेदवारी करणार नाही माझ्या पद्धतीने मी दुसऱ्या पक्षाशी कुठं जायचं ते माझ्या कार्यकर्त्याला विचारून तिथं जर तिकीट मिळालं तर लढवणार आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे की रोहित पवारांची जी कार्यपद्धती अगदी आज तुम्ही तिथून आला आहे जिथं कार्यक्रम केला आहे तिथून आला तिथं पक्षाचं कुठंच नाव नसतं त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमात पक्षाचा अजिबात नव्हतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज बंधन मिळावा असं कधीच नाही रोहित पवारांचा कार्यक्रम असं म्हणून त्यांनी लिहिलेलं असतं अगदी जिल्हा अध्यक्ष नाही तालुका अध्यक्ष नाही कुठं एखादा विभाग प्रमुख नाही किंवा सामान्य कार्यकर्ता असं कुणाचंच नाव नसतं एकटे आणि एकटे रोहित पवार हे स्वतःचा बारामती आग्रहसारखा पक्ष त्याचाच असल्यासारखा हे करतात अजिबात कुठं पक्षाची संघटना बांधलेली नाही संघटना बांधायचा विषय नाही आणि संघटना बांधून पक्ष चालवायचा असं त्यांच्या डोक्यात नाही त्यांना स्वतःच्या लेबरसारखा पक्ष चालवायचा असं मला स्वतःला वाटतं प्रतिनिधी नासिर पटांसह पत्रकार अशोक नेमणकर जामखेड मौज मजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन साई बना मौज मजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन साई बना साई बना